नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की फॉलिक्युलर मॉनिटरिंग किंवा फॉलिक्युलर सोनोग्राफी करायला जर पेशंटला जमणार नसेल हॉस्पिटलमध्ये येऊन, तर कुठली घरगुती किंवा घरी करू शकणारी पद्धत आहे का ज्यांनी आपल्याला समजू शकेल की स्त्री बीज किंवा अंड फुटलंय का नाही. थोडक्यात आज आपण लघवी किंवा युरिनवर करता येणारी ओव्ह्युलेशन टेस्ट किट ह्याबद्दल बोलतोय. आपल्याला माहितीये की बऱ्याच मेडिकलमध्ये हे ओव्ह्युलेशन किट्स उपलब्ध असतात, पण ती वापरायची कशी नेमकी ह्याबद्दल बऱ्याच पेशंटच्या मनात प्रश्नचिन्ह असतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची पाळी नियमित महिन्या महिन्याला येत असेल तर पाळीच्या बाराव्या दिवसापासून एकाड एक दिवस पाच किट्स तुम्ही वापरू शकता. संध्याकाळच्या वेळेला हे टेस्टिंग करायचं असतं. तीन लघवीचे थेंब आपल्याला त्या किटमध्ये घालायचे असतात आणि दोन किंवा एक अशा गुलाबी लाईन्स येतात. जर दोन लाईन आल्या तर तुमचं अंड फुटलेलं आहे आणि मग तुम्ही शारीरिक संबंध ठेवून नैसर्गिक प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करू शकता. जर एकच लाईन आली तर मात्र ओव्ह्युलेशन झालेलं नाही आणि मग तुम्ही प्रयत्न नाही केले पाहिजे. जर तुमचं सायकल म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल, काही पेशंटची मासिक पाळी फार लवकर लवकर येते, म्हणजे महिन्या महिन्याला येत नाही, काही पेशंटना अगदी वीस बावीस दिवसामध्ये पाळी येत असते, ती नियमित येते पण लवकर लवकर येते. अशा पेशंटमध्ये पाळीच्या दहाव्या दिवसापासून हे किट वापरायला लागलं पाहिजे, कारण अशा पेशंटमध्ये स्त्री बीज हे नॉर्मली चौदाव्या ते सोळाव्या दिवशी जे ओव्ह्युलेशन होतं तसं न होता अगदी दहा अकरा दिवसांमध्ये सुद्धा ओव्ह्युलेशन होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला घरच्या घरी जर प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तर युरिनरी ओव्ह्युलेशन किट हा अत्यंत उत्तम पर्याय उपलब्ध आहे. आता का आपण त्याच्यावर रिलाय नाही करू शकत, कारण त्याची जी अक्युरसी आहे, सोनोग्राफीची जी अक्युरसी आहे ती नव्याण्णव टक्के आहे आणि युरिनरी किट्सची अक्युरसी साधारण पंच्याऐंशी टक्के पर्यंत असते. त्याची अक्युरसी कमी असल्या कारणाने आपल्याला अपेक्षित यश तेवढ्या लवकर मिळेल असं नाही, म्हणून आपण ते सुचवत नाही. परंतु तुम्हाला जर कुठली आधी I U I I V एफच्या आधी नैसर्गिकदृष्ट्या प्लॅन करायचं असेल तर घरगुती तुम्ही ह्या टेस्ट करून अंड जेव्हा फुटेल तेव्हा रिलेशन ठेवलं तर नैसर्गिक प्रेग्नन्सी राहायला निश्चितपणे मदत होईल. धन्यवाद.